नमस्कार बैलगाडी मालक, स्वागत आहे तुमचं तुमच्या सर्वांचं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा म्हणजे अर्जंट मध्ये की ज्या बैलगाडी मालकांनी पुसेगाव मैदानासाठी ऑनलाईन नोंद केली आहे त्यातल्या काय बैलगाडी मालकांनी एकाच मालकाचं आणि एकाच बैलाचा फोटो दिलेला आहे, पैरकऱ्याचा फोटो आणि बैलाचा फोटो आणि आधार कार्ड दिलेला नाही. तर असे जे बैलगाडी मालक नावं द्यायचे राहिले किंवा फोटो द्यायचे राहिले त्यांना शेवटच्या ठिकाणी अं, यात्रा कमिटी ट्रस्टनं सांगितलेलं शेवटचा आपल्याकडे अर्धा तास असेल, बाराच्या अगोदर ज्या बैलगाडी मालकांनी फोटो आणि नावं दिलेली नाहीत पावतीवरती, समजा माझं नाव आहे आणि माझ्या बैलाचा फोटो आहे, परंतु समोरच्या ज्या पैरेकऱ्याचा फोटो आणि त्यांच्या आधार कार्ड नंबर बैलाचा फोटो नाही, त्या जसे बैलगाडी मालक जे राहिले आहेत नोंद करायचे किंवा नावं द्यायचे त्यांनी लवकरात लवकर नोंद करून द्या, आपली नावं तिथं पोहोचवा, अन्यथा प्रश्न यात्रा कमिटीने सांगितलेला आहे आपली पावती बाद केली जाणार आहे. मी पुन्हा एकदा सांगतोय, ज्यांनी नोंद केल्यात आणि ज्यांनी एकच नाव सांगितले आणि एकच आधार कार्ड दिले, ज्यांनी पैरेकऱ्याचं नाव, पैरेकऱ्याचं आधार कार्ड आणि त्यांच्या बैलाचा फोटो दिलेला नाही, त्या बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर आपल्या पैरेकऱ्याचं नाव, पैरेकऱ्याचं आधार कार्ड आणि बैलाचा फोटो द्या आणि लवकर नोंद करा. बाराच्या अगोदर या ठिकाणी हे राहिलेल्या बैलगाडी मालकांना नावं द्यायचे. लॉट काढा घेतल्यानंतर जर ज्यांनी नाव दिलेलं नाही पैरेकऱ्याचं, बैलाचा फोटो, आधार कार्ड, त्यांची या ठिकाणी गाडी बाद केली जाणार आहे असं या ठिकाणी यात्रा कमिटी पुसेगाव आणि देवस्थान ट्रस्ट पुसेगावनी सांगितलंय. तरी माझी विनंती, लवकरात लवकर आपली नावं ज्या नंबरवरती आपण नोंद केली आहे त्या नंबरवरती फोन करून आपले पैरेकराचं नाव, बैलाचा फोटो आणि आधार कार्ड देऊन या ठिकाणी सहकार्य करा. live lot या ठिकाणी महाराजांची आरती असते साडेबारा पर्यंत, साडेबारा नंतर या ठिकाणी हिंद केसरी पुसेगाव मैदानाचे live lot सुरू होतील. धन्यवाद.